Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पेठ तालुक्यातील बोरीची बारी गावात पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर, ग्रामस्थांनी प्रशासनावर ताशेरे ओढले. खासदार भगरेंकडे ग्रामस्थांनी मांडली व्यथा. पेठ तालुक्यातील बोरीची बारी या गावात भीषण पाणी टंचाईमुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालाय. गावात कोणतेही वाद नसताना प्रशासन गावाची बदनामी करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. गावातील नागरिकांनी खासदार भास्कर भगरे यांच्याकडे आपल्या भावना व्यक्त करत प्रशासनाकडून त्वरित पाणी पुरवठा सुरू करण्याची मागणी केली. खासदार भगरे यांनी गावाला भेट देत ग्रामस्थांशी संवाद साधला आणि पाणी टंचाईवर तातडीने उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. त्यांनी गटविकास अधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ भूसर्वेक्षण करून बोरवेल करण्याचे निर्देश दिले. तसेच टँकरने आणलेले पाणी विहिरीत टाकण्याऐवजी थेट नागरिकांमध्ये वाटप करण्याचे आदेश दिले. जलजीवन मिशन अंतर्गत रखडलेले काम तातडीने पूर्ण करण्याचेही सांगितले. यावेळी गावातील महिलांनी संतप्त होत जर आम्हाला पाणी मिळत नसेल तर आमचे गाव गुजरात राज्यात समाविष्ट करा अशी मागणी केली. प्रशासनाच्या अपयशामुळे गावाची बदनामी केली जात असल्याचा आरोप त्यांनी केला. ग्रामस्थांनी चुकीचा अहवाल सादर करणाऱ्या अधिकाऱ्यांनी जाहीर माफी मागा अशी मागणी या प्रसंगी खासदार भगरे यांनी ग्रामस्थांची समजूत काढत पाणी टंचाई सोडविणे आणि सर्व संबंधित कामे तातडीने मार्गी लावण्याचे निर्देश दिले. लवकरच तालुक्यातील जलजीवन मिशनच्या सर्व प्रलंबित कामांचा आढावा घेण्यात येणार असल्याचेही स्पष्ट केले. या भेटीत सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष गिरीश गावित तसेच गावातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra Kranti News साठी प्रतिनिधी सागर मोर, वणी, दिंडोरी.